प्रजापिता ब्रह्माकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालय वसई आयोजित समर कॅम्पचे यशस्वी आयोजन. प्रजापती ब्रह्माकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालय वसई यांच्याद्वारे दरवर्षीप्रमाणे यंदाही समर कॅम्पचे आयोजन करण्यात आले होते. दिनांक 11 मे ते 12 मे दरम्यान चाललेल्या या 3 दिवसीय समर कॅम्पमध्ये विद्यार्थ्यांसाठी ध्यानधारणा, धार्मिक योगाभ्यास, मूल्याधिष्ठित कार्यशाळा तसेच विविध क्रिएटिव्ह ॲक्टिव्हिटीज आयोजित करण्यात आल्या होत्या. या समर कॅम्पमध्ये मोठ्या प्रमाणात विद्यार्थी सहभागी झाले होते. सर्वांनी या शिबिराचा आनंद घेतला आणि उपयुक्त अनुभव मिळाल्याचे सांगितले. विद्यार्थ्यांनी केवळ शारीरिक आरोग्यच नव्हे, तर मानसिक आणि आध्यात्मिक समतोल साधण्याचेही महत्त्व येथे शिकले. या यशस्वी आयोजनामागे प्रमुख संयोजक प्रफुल्लाबेन यांचे मोलाचे योगदान होते. त्यांनी भारतीबेन तसेच वसई ब्रह्माकुमारी केंद्रातील अनुभवी शिक्षक वर्ग आणि स्वयंसेवक यांचेही पूर्ण सहकार्य लाभले. त्यांच्या संयुक्त प्रयत्नांमुळे शिबिराचे आयोजन अत्यंत शिस्तबद्ध, प्रेरणादायी आणि आनंददायी झाले. पालकवर्गाने या कॅम्पबद्दल समाधान व्यक्त करत पुढील वर्षीही आपल्या पाल्यांना या शिबिरात सहभागी करण्याचा निर्धार केला आहे. गेल्या अनेक वर्षांपासून ब्रह्मकुमारी केंद्राच्या वतीने घेतले जाणारे हे समर कॅम्प संस्कार, शिस्त आणि सकारात्मक विचारांचे बीज विद्यार्थ्यांच्या मनात पेरतात, हेच यशाचे खरे रहस्य आहे.